महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मित्रांनो नमस्कार. वंदे मातरम. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. RajmataJijau यांना मानाचा मुजरा. मित्रांनो, महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास, मराठ्यांचा शूरवीर मराठ्यांचा पराक्रमी इतिहास हा प्रत्येकाने अभ्यासला पाहिजे, जाणून घेतला पाहिजे, समजून घेतला पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या तरुणांनी तर 100% तो त्याचा अभ्यास केला पाहिजे. स्वराज्याची मुहूर्तमेढ 300 वर्षानंतर शहाजी राजांनी पुण्यामध्ये रोवली. हे पुणं होतं कसं? तर पुणं हे एक छोटंसं गाव जे जंगलांनी वेढलेलं होतं, गर्द अशा झाडी होत्या आणि 3000 लोकांची ती वस्ती होती आणि एक सुंदर अशी नदी त्या ठिकाणी वाहत होती, मुठा नावाची होती. मुठा नदीच्या कडेवर पुणं वसलं होतं. जणू काही एखाद्या आईच्या कडेवरती बाळ, सुंदर असं बाळ बसलेलं आहे, तसं ते पुणं वसलेलं होतं. पुण्यामध्ये 12 मावळच्या वाटा येऊन मिळत होत्या आणि म्हणून पुण्याला मावळचं हृदय म्हटलं जात होतं. असं सुंदर असं ते पुणं. पुण्यामध्ये नदीकाठी नदीला घाट होता, नदीला घाट होता, घाटाला काय होते, तटबंदी होती, तटबंदीच्या वरती वेस होती, कुंभाराची वेस. आणि मग सर्वच लोक पुण्याचं कौतुक करत होते, कारण पुण्याचं महत्त्व, ऐतिहासिक महत्त्व असल्यामुळे अगदी सुलतानापासून ते म्हणजे दिल्लीच्या सुलतानापासून महाराष्ट्रातल्या सगळ्या सुलतानांची नजर, लक्ष हे पुण्यावर होतं. आणि ह्या कुंभारवेशीमध्ये जे कुंभार होते ते अगदी बोळकंड्यांपासून ते रांजणापर्यंत अशी नक्षीदार अशी मातीची सुंदर अशी भांडी बनवत असत आणि त्यामुळे तिथे खूप लोक ती खरेदी करण्यासाठी येत असत. पुण्याचं वर्णन करताना त्या काळामध्ये ज्या आया बहिणी किंवा पोरीबाळी आहेत त्या म्हणत, सुंदर असं त्यांचं वर्णन करत. आता मी थोडंसं बघतो, गाण्याचा प्रयत्न करतो. कायबाई पुण्याची तारीफ, कायबाई पुण्याची तारीफ, लवंगा निघाल्या बारीक, लवंगा निघाल्या बारीक, कुंभार वेशीच्या समोरी, कुंभार वेशीच्या समोरी झुलते सोन्याची अंबर, कायबाई पुण्याची तारीफ, लवंग्या निघाल्या बारीक. अशा प्रकारे सुंदर असं वर्णन त्या पुण्याचं केलं जायचं आणि हे सुंदर असं गजबजलेलं पुणं.
पुण्याचा जर पूर्वीचा इतिहास जर बघितला तरी यादवांच्या काळापासून पुण्याचा इतिहास आहे. 758 साली पुण्याला पुण्यविषयक असं नाव होतं. पुढे 768 साली पुण्याचं नाव बदललं, पुनक विषय असं झालं. त्यानंतर पुनवडी असं नाव पडलं आणि शेवटी पुणे हे नाव त्याचं स्थापन झालं. आजही आपण पुणे आणि पुणे तिथे काय होणे असं आपण म्हणत असतो. आणि पुण्याची माणसं आजही फेमस आहेत, त्यांच्या <laughs> प्रसिद्ध आहेत, त्यांच्या कलागुणामुळे, चातुर्यामुळे, बुद्धिचातुर्यामुळे, राजकारण, समाजकारण सर्व क्षेत्रात ते निपुण आहेत. आणि म्हणून त्या काळात सुद्धा पुण्याचं वर्णन करत असताना लोक शहरी नमुने असंही म्हटलं जायचं पुण्याला. तर असं हे नटखट असं विविधतेने नटलेलं पुणं. तर जेव्हा आपण म्हणजे यादवांचा काळ होता तर यादवांच्या काळातली मंदिरं पुण्यामध्ये त्यावेळेससुद्धा होती. असं केदारेश्वर असेल, नारायणेश्वर असेल, मोरेश्वर असेल, अशी सुंदर अशी मंदिरं, पण ती आता भंगली होती. कारण मधल्या काळामध्ये जे पुण्यामध्ये परतीचे आक्रमण झाली होती सुलतानांच्या आक्रमणामुळे ती मंदिरं भंग पावली होती. मंदिरं त्याचे भंगली होती, मोडखळीस आली होती. पण त्या मंदिरामध्ये वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होते. त्या ब्राह्मणांचं काय झालं? वेदशास्त्र संपन्न अत्यंत बुद्धिमान लोकांचं काय झालं? तर रामभट आणि श्यामभट, रामभट राजश्री, श्यामभट राजश्री यांचं झालं मुजावर आणि काझी. मुजावर आणि काझी झाले. ते मारून मुटकून मुसलमान, मरणाला तयार हो, अन्यथा वाचला वाच म्हणजे तुला जर तुझा जीव वाचवायचा असेल तर तुला काय करावं लागेल? धर्मांतर करावं लागेल. आता हे शूरवीर मराठे पराक्रमी होते, ते सरदारकी त्यांनी पत्करली, चाकर नोकरी करायला सुरुवात केली. आणि विद्वान लोकांनी काय केलं तर त्यांच्याकडे विद्वत्ता होती, ते काय झाले? मुजावर झाले, काजी झाले. म्हणजे मुसलमानांची जी धार्मिक कामं होती ना, ते काम त्यांनी पत्करलं. बघा, असं सुंदर असं हे पुणं. 1630 साली 29 जुलै 1630, 1629, 25 जुलै 1629ला निजामशहाच्या दरबारामध्ये लखोजी जाधवांचा षडयंत्र करून खून करण्यात आला. त्यांची हत्या झाली. त्यांच्याबरोबर त्यांची 3 मुलं होती, त्यांचीही हत्या झाली होती. आणि त्यामुळे शहाजी राजांना फार दुःख झालं होतं. त्यामुळे त्यांनी निजामशाही सोडली. आदिलशाहीकडे ते जाऊन आले होते. आता जायचं कुठे? तर त्यांनी ठरवलं की आपलं स्वतःचं राज्य निर्माण करायचं. बादशाहविरुद्ध हे बंड उभं करणं, बादशाहविरुद्ध ब्र काढला तरी त्याची मान छाटली जायची, त्याच्या घरादाराची रांगोळी केली जात होती, राख रांगोळी होत होती. आणि अशा अवस्थेमध्ये शहाजी राजांनी अत्यंत धाडसी पाऊल उचललं. त्यांनी ठरवलं की माझा प्रदेश, माझी लोकं, माझं मनगट, माझं तलवार आणि माझं स्वराज्य, माझं स्वराज्य निर्माण करायचं. आणि निर्णय घेतला. पटपट पटपट आहे ना, त्याच्यावरती ॲक्शन झाली, ॲक्शन झाली. संपूर्ण परिसर, पुणा आणि पुण्याचा आजूबाजूचा सगळा प्रदेश जिंकून घेतला. आणि ह्या धामधुमीमध्ये RajmataJijau ह्या त्यावेळेस गरोदर होत्या, त्यांना शिवनेरीवर ठेवलं. आणि ही युद्धाची आणि स्वराज्याची निर्मितीसाठी शहाजीराजे प्रयत्न करत होते, रात्रंदिवस मेहनत करत होते, कष्ट घेत होते. जेव्हा आपण हा जो एरिया होता, हा जो भाग होता, हा सगळा प्रांत, पुण्याचा संपूर्ण प्रांत हा आदिलशहाच्या ताब्यात होता. आदिलशहाला जेव्हा कळालं की पुण्यावरती आक्रमण शहाजीराजांनी केलं आणि पुणे हे स्वतंत्र करून टाकलेलं आहे आणि स्वराज्य निर्माण करण्याची त्याची धडपड चालू आहे, असं जेव्हा आदिलशहाला कळालं तेव्हा आदिलशाह चिडला. आणि चिडलेल्या बादशाने आणि त्याच्या वझीराने मराठ्यांचा अंत करण्यासाठी, मराठ्यांनी तयार केलेलं स्वराज्य नष्ट करण्यासाठी एका मराठ्याला शाही फौज दिली आणि ते स्वराज्य नष्ट करण्यासाठी पाठवलं. त्या मराठ्याचं नाव होतं रायाराव. ह्या रायारावाजवळ शाही फौज दिली. शाही फौज पुण्याच्या दिशेने घोडदौड करू लागली. पुण्यावरती आक्रमण झालं आणि संपूर्ण पुणं त्या शाही फौजेने नेस्तानाबूत करून टाकलं, बेची राख करून टाकलं. शहाजी राजांनी बघितलेलं छोटंसं स्वराज्याचं स्वप्न त्या ठिकाणी धुळीस धुळीस मिळालं. गोरगरिबांची घरं जाळायच्या अगोदर शहाजी राजांचे दोन मोठे वाडे होते.
तेल पाणी खाल्लेले वाडे जळायला लागले. त्यांच्या मोठमोठ्या तुळा होत्या, त्या टोळी जळून खाली पडल्या. संपूर्ण वाड्याची राख होत नाही तोपर्यंत आगणी चालू होता. पूर्ण बेचिराख झालं. गोरगरिबांची घरं जळाली. गोरगरिबांची जी काही गाडगी मडकी होती ती फुटली. जे सापडले ते मेले, जे जिवंत होते त्यांच्यासमोर प्रश्न होता जगायचं कसं. तर अशी ही बेचिराख झालेलं पुन्हा. आता आणि त्या ठिकाणी एक आणखीन एक काय केलं तर त्या शाही फौजांनी म्हणजे आदिलशहाच्या फौजांनी त्या ठिकाणी रस्त्यामध्ये एक मेख रोवणे म्हणतो आपण, किंवा त्या ठिकाणी एक पार रोवली होती, लोखंडी पार, आणि त्या पारेवरती <clears throat> फाटलेल्या चपलांचा हार घातला होता. काही ठिकाणी तुटकी म्हणतात ना, फुटकी कवडी आणि तुटलेल्या चपला त्या ठिकाणी अडकवल्या होत्या. याचा अर्थ काय होता? याचा अर्थ असा होता, याचा संदेश असा होता की इथे आम्ही शहाजी राजाचं पुन्हा पूर्णपणे बेचिराख केलेलं आहे. पुण्यामध्ये पुन्हा इथे दिवा लागणार नाही, पुण्यामध्ये कोणीही वस्ती करायची नाही, पुणे बेचिराख आम्ही केलेलं आहे. जो कोणी या पारेला हात लावेल, पार काढेल, तो शाही गुन्हेगार ठरेल, त्याला फासावर लटकवलं जाईल. अशा प्रकारची दहशत निर्माण झाली आणि मग ते अख्खं पुणं खाली झालं. <coughs> लोक डोंगर दऱ्यामध्ये निघून गेली, जिवंत राहिली ती सापडली ती मेली. शहाजी राजांसमोर एक प्रश्न पडला की आता करायचं काय? मोगल आपला आदिलशहाशी वैर आहे, निजामशहाशी आपल्याला वैर आहे, म्हणजे पटत नाही, जायचं नाही आपल्याला, राहिलं कोण? तर मोगल बादशाह. शहाजीराजांचा एक मित्र होता अजमर खान, त्याच्या माध्यमातून त्यांनी एक पत्र लिहिलं शहाजहान बादशाला. शहाजहान बादशाने ते पत्र स्वीकारलं आणि शहाजी राजांना पंचहजारी मनसबदारी दिली आणि शहाजी राजांनी मोगलांची त्या ठिकाणी मनसबदारी स्वीकारली. <coughs> शहाजीराजे मोगलांकडे गेले. बघा कसा असतो तो काळच असा होता, लढायचं असेल ना तुम्हाला तर तुमच्या मनगटात बळ असायला हवं आणि सर सलामत तो पगडी हजार. काही वेळा साम दाम दंड भेद सुद्धा वापरावा लागेल, थोडी माघार घ्यावं लागेल, दोन पावलं मागे येऊन परत तुम्हाला झेप पण घ्यावी लागेल. तर हे पुन्हा पूर्णपणे बर्बाद झालं होतं. आणि त्याच काळामध्ये की नाही 1630मध्ये रुद्राक्ष, 1630मध्ये ना 30चा जो जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर पाऊस पडतो, कडक उन्हाळा, पाऊस पडलाच नाही.
तो 1630चा वर्ष गेलं, 1631 उजडलं. नंदीबैल असतं त्याला आपण शेतकरी विचारतात की पाऊस यावर्षी पडेल का? नंदीबैलाने मान हलवली, नाही नाही. ह्या म्हणजे 1631मध्ये सुद्धा पाऊस नाही पडला. म्हणजे 1630चा पावसाळा, 1631चा पावसाळा कडक उन्हाळा पडला आणि इतका मोठा दुष्काळ होता की त्या दुष्काळाने दुर्गादेवीचा जो दुष्काळ होता की नाही, 1396 ते 1407 मध्ये पडलेला दुष्काळ जो होता, त्या दुष्काळाची आठवण करून दिली. <coughs> बघा, दुष्काळातून किंवा घडणाऱ्या घटनांपासून आपण शिकायला हवं, पण त्या काळात लोकांना वेळच नव्हता. शिकणार कधी आणि त्यातून सुधारणार कधी, जगणं अवघड होतं. 2 वर्षाचा दुष्काळ पडला ना, त्या दुष्काळामध्ये माणसं इतकी होरपळून निघाली की अन्न खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, अशी अवस्था झाली. आणि लोकांनी अक्षरशः पुन्हा तेच झाडांची पानं खाल्ली, झाडांचा खराटा झाला, गाई गुरं मरत होती आणि कुत्री मांजरीसुद्धा माणसांनी सोडली नाही, तीसुद्धा खाऊन टाकली. अन्न अन्न म्हणून गावभर लोकं फिरत होती आणि जे लहान लहान बाळं आहेत त्या आईच्या मांडीवर मरत होती. असा तो भयंकर असा दुष्काळ. माणसाने काही ठेवलं नाही, झाडी झुडपं सगळे खाऊन टाकली होती, ते झाडांचे खराटे झाले होते. गाई गुरं ते त्यांचे मांस, मेलेल्या माणसाचं सुद्धा मांस माणसाने खाल्लं, मेलेल्या माणसाचं मांस सुद्धा माणसाने खाल्लं. आणि शेवटी शेवटी काहींनी ते गुरांचं शेण असतं ना ते सुद्धा खाल्लं. इतकी भयानक अवस्था त्या काळात होती. RajmataJijau हे सर्व बघत होत्या, पण त्या माऊलीकडे काय करू शकते माऊली? ती पारतंत्रात होती, ती शिवनेरीवरती <coughs> आणि आभाळ फाटलं होतं, शिवणार तरी कुठं, अशी अवस्था होती. त्यानंतरचा जो म्हणजे 30 गेलं, 31 गेलं आणि 32चा जो पावसाळा आला, तो भरपूर पाऊस पडला, आनंदी आनंद झाला. आणि इकडे निजामशाहीमध्ये उलथापालथ चालू होती. मोगल जे होते ना, त्यांना पूर्णपणे निजामशाही आपल्या ताब्यात घ्यायची होती. आणि निजामशाही ताब्यात घेत असताना शहाजी राजांना असं वाटत होतं की निजामशाही जर त्यांच्या मुघलांच्या ताब्यात गेली तर दख्खनीमध्ये यांचं वर्चस्व वाढलं तर पुढे भविष्यात सर्वांना धोका, आपल्याला धोका आहे. निजामशाही काही करून वाचवायची. आणि म्हणून शहाजी राजांनी निजामशाही वाचवण्यासाठी आदिलशहाची मदत घेतली. आदिलशाहीच्या मदतीने निजामशाही शहाजी राजांनी वाचवली. आणि त्या ठिकाणी जो निजामाचा एक वंशज होता मूर्तिजा, त्याला मांडीवर घेऊन निजामशाही स्थापन केली.
3 वर्ष, 3-3.5 वर्ष महाराजांनी निजामशाही चालवली. बघा, निजामशाही छोटासा ते मूर्तीचा जो निजाम मांडीवर घेतला म्हणजे नावापुरता तो होता, नावाला तो गादीवर होता, संपूर्ण राज्य हे शहाजी राजे चालवत होते. म्हणजे शहाजी राजे तिथले बादशाह झाले होते, निजामशाहीचे बादशाह झाले होते. आणि ही बातमी जेव्हा मोगल बादशाला गेली, तो मोगल बादशाह चिडला, शहाजहान संतापला, चिडला, रिलॅक्स. तर बादशाह चिडला, अत्यंत तो क्रोधित झाला. <coughs> त्याने आपल्या सुभेदारांना संदेश पाठवला, खरबरीत एकदम कडक अक्षरामध्ये पत्र पाठवलं, त्या शहाजी राजाचा बंदोबस्त करा. शहाजी राजांचा बंदोबस्त करणारा तिथल्या करणे त्या लोकांना तसं जमलं नाही. तसा आता प्रयत्न केला होता त्या महाबत खान आणि तो जो हा होता बादशाचा शहजादा सुजा आणि या महाबत खानाचा मुलगा खान जमान यांनी परिंडा किल्ल्याला वेढा दिला. पण परिंडा किल्ल्याला वेढा दिला तेव्हा तो किल्ला खरं म्हणजे शहाजीराजांच्या ताब्यात होता. तो किल्ल्याला वेढा दिल्यानंतर महाराजांनी आणि ह्या आदिलशहाच्या फौजांनी काय केलं, आजूबाजूचा सगळा प्रदेश जाळून टाकला. आणि जाळून टाकल्यामुळे त्यांना अन्नधान्य मिळेना, अन्न पाण्याविना सैनिक मरायला लागलं. म्हणून ते काय केलं, आणि मराठे काय करत होते, बाहेरून आक्रमण करत होते. आणि अशा कोंडीत सापडलेलं हे जे मोगली सैन्य होतं त्यांनी माघार घेतली आणि ते परत बऱ्हाणपूरला गेलं. बऱ्हाणपूरला गेल्यानंतर आहे ना बादशाने परत आहे ना त्यांना एक पत्र पाठवलं की हे तुम्ही पुन्हा काय करा, तुम्ही पुन्हा आहे ना कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या शहाजी राजाला अटकाव करा, त्याला पकडा, त्याला कैद करा, त्याचं निजामशाही पूर्णपणे बरखास्त करा, नेस्तानाबूत करून टाका, संपवून टाका. त्या <coughs> कडक शब्दात आलेल्या पत्रामुळे ह्या महाबत खानाला इतका धक्का बसला. तो अगोदर आजारी होता, जर्जर आजाराने तो ग्रस्त होता आणि असे भयंकर आजार सुलतानांना होतच होते आणि ते भयंकर आजारामध्येच सुलतान मरत होते, कारण ते नीच नालायक कपटी होते आणि धूर्तच कपटी सगळे म्हणजे आता काय मागच्या वेळेस मी सांगितलं तुम्हाला सर्व. तर ह्या त्या महाबत खानाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. 1635मध्ये स्वतः शहा हा जो आहे बादशाह आहे शहाजहान, हा दिल्लीवरून निघाला आणि दिल्लीवरून निघून तो दौलताबाद तिथे आला. दौलताबाद आल्यानंतर त्यांनी आहे ना आदिलशहाला एक पत्र दिलं की आदिलशहाला इतकं म्हणजे धमकीचं पत्र लिहिलं आणि त्या धमकीच्या पत्रामध्ये त्यांनी त्या ठिकाणी आमिष पण दाखवलं होतं. त्यांनी पत्र लिहिलं, एक तर तुम्ही काय करा, आम्हाला मदत करा, आम्हाला मदत करा, अन्यथा तुम्हाला काय होईल, तुमच्या आदिलशाही आम्ही नष्ट करू. ते पत्रात काय लिहिलं होतं? आम्ही शहाजी राजाला संपूर्णपणे संपवणार आहोत, त्याला नष्ट करून टाकणार आहोत, त्याला तुम्ही मदत करू नका. तुम्ही जर शहाजी राजाला मदत केली तर तुमची आदिलशाही सुद्धा आम्ही संपवून टाकू. जर तुम्ही आम्हाला मदत केली, तुम्ही जर आम्हाला मदत केली तर मात्र तुम्हाला आम्ही अर्धी निजामशाही देऊ. आता अर्धी निजामशाही मिळणार म्हटल्यानंतर आदिलशाह खुश झाला. त्या ठिकाणी शहाजी राजांचा अटकाव करण्यासाठी, शहाजी राजांना कोंडीत पकडण्यासाठी त्याने डावपेच आखायला सुरुवात केली. तो लगेच शहाजी राजांचा जो अत्यंत विश्वासू जे सरदार होते, आदिलशहाचे फार मोठे सरदार, ज्या मुरार जगदेव, ज्यांना राजाधिराज ही पदवी होती आदिलशहाच्या दरबारी, त्यांना ह्या आदिलशहाने अटक केली. अटक केली, त्यांना कैद केल्यानंतर त्यांची जीभ छाटली, संपूर्ण गावभर फिरवलं, शहरात फिरवलं आणि त्यानंतर त्यांचे तुकडे तुकडे करून यांना त्यांना ठार मारलं. शहाजी राजांचा खंदा समर्थ आणि प्रचंड बुद्धिमान आणि शूरवीर पराक्रमी पुरुष त्या ठिकाणी मारला गेला. शहाजी राजांचा सर्वात मोठा आधार गेला, उजवा हातच गेला. या ठिकाणी आदिलशाही फौजा मोगली फौजांना जाऊन मिळाल्या. आता आदिलशाही आणि मोगल फौज एकत्र आली. शहाजी राजांना निजामशाही वाचवणे फार अवघड झालं. शहाजी राजांनी जिजाबाई म्हणजे Rajmata Jijau आणि shivba आणि हा निजाम मुर्तुझा याला घेतलं आणि माहुलीचा किल्ला गाठला. माहुलीच्या किल्ल्यामध्ये आता त्यांनी आश्रय घेतला. माहुलीच्या किल्ल्याला ह्या खान जनान ह्या म्हणजे जो महाबत खान आहे त्याचा जो हा मुलगा आहे खान जमान, या खान जमानने त्या ठिकाणी त्या माहुलीच्या किल्ल्याला वेढा दिला आणि त्या वेढ्यामध्ये महाराज पूर्णपणे अडकले. तो प्रचंड ताकदीने त्याने वेढा घातला होता. किल्ल्यावर कोणी जाऊ शकत नव्हतं आणि किल्ल्यातून खाली कोणी येऊ शकत नव्हतं. <clears throat> Shahaji राजांनी त्या ठिकाणी शेवटचा प्रयत्न केला निजामशाही वाचवण्यासाठी. त्यांनी एक पत्र लिहिलं पोर्तुगीजांना आणि पोर्तुगीजांना सांगितलं की आम्हाला तुमच्या चौलच्या किल्ल्यामध्ये आम्हाला आश्रय द्या, आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी आश्रय दिला तर मी आणि निजाम आम्ही त्या ठिकाणी येतो आणि आम्ही माझं कुटुंब आणि निजाम यांना आश्रय द्या.
तर त्या ठिकाणी पोर्तुगीजांनी निरोप पाठवला की नाही, आम्ही तुम्हाला आश्रय देऊ शकत नाही. शेवटचा प्रयत्न फसला. महाराजांचा म्हणतात ना तो वेढा घातला होता, निजामशाहीचा जो फास आहे तो आणखीन आवळला गेला. महाराजांसमोर शरणागती पत्करल्याशिवाय दुसरा मार्ग उरला नाही, कारण मदतीला कोणच नव्हतं. किल्ल्याच्या आत नाही, किल्ल्याच्या बाहेर नाही, कुठल्याही प्रदेशामध्ये कोणी असा एखादा शूरवीर पराक्रमी पुरुष नव्हता की जो महाराजांना येऊन मदत करू शकतो. शहाजी राजांनी त्या ठिकाणी माघार घेतली. शहाजीराजांचा एक मित्र होता रणदुल्ला खान, तो राजांवरती खूप प्रेम करायचा. त्यांनी गपचूपणे आदिलशहाचे संधान बांधलं, त्यांना पत्र पाठवलं, शहाजी राजांना आपल्या दरबारी घ्या, त्यांना जहागिरी द्या, आपल्यासाठी ते काम करतील आणि आदिलशाहीसाठी ते पराक्रम गाजवतील. मग बादशाने ते मान्य केलं आणि शहाजी राजे, Rajmata Jijau, shivba आणि तो निजाम जो मुर्तुझा हे गड खाली उतरून खाली आले. शहाजी राजे, बाळ शिवाजी, जिजामाता ह्या रणदुल्ला खानासोबत त्याच्या तंबूमध्ये, छावणीमध्ये गेल्या. त्या निजामाला मोगलांनी ताब्यात घेतलं आणि अशा प्रकारे निजामशाही त्या ठिकाणी संपली. हे सांगण्यामागचं कारण काय? इथून खरं सुरुवात होते पुण्याकडे येण्याची. आता या ठिकाणी आणखीन एक काय केलं, मोगल बादशाने काय सांगितलं निजामाला, मोगल बादशाने आदिलशाहला काय सांगितलं की तुम्ही त्या शहाजीला तुमच्या पदरी घेताय तर घ्या, ठीक आहे, परंतु त्याला इथे महाराष्ट्रात ठेवू नका. आणि त्या मोगलांची अट असल्यामुळे आदिलशाहला मान्य करावी लागली. या रणदुल्ला खानासोबत शहाजीराजे कर्नाटकाला जायला, आदिलशहाच्या दरबारी जाण्यासाठी निघाले. पण ते निघत असताना त्यांच्या तालमीमध्ये तयार झालेली जी लोकं होती ना, ती म्हणजे अग्नीतून तावून सलाखून अशी सोन्यासारखी चकाकी झळाळी त्यांना आलेली, अत्यंत शूरवीर, पराक्रमी, धाडसी, निर्भय लोक ह्या 3-3.5 वर्षात महाराजांच्या आधिपत्याखाली महाराजांनी तयार केली होती. ती सगळी अनुभवी माणसं महाराजांनी राजमाता जिजाऊ यांच्या पदरी सेवेसाठी ठेवली. युवराज शिवाजी राजे आणि राजमाता जिजाऊ यांच्यासोबत ही अनुभवी लोकांची एक तुकडी त्यांनी त्यांच्यासोबत ठेवली. मराठ्यांचं सैन्य त्यांच्याबरोबर ठेवलं आणि शहाजीराजे आदिलशहाच्या दरबारात हजर झाले. त्या ठिकाणी त्यांना मग कर्नाटकाच्या स्वारीवर पाठवलं, बेंगलोरची त्या ठिकाणी त्यांना जहागिरी दिली. परंतु महाराजांनी या पुण्याची जहागिरी जी आहे, कारण आदिलशहाने मात्र पुणे आणि सुपेची जहागिरी शहाजी राजांकडेच ठेवली होती. ती जहागिरी सांभाळण्यासाठी शहाजी राजांनी जिजाबाई म्हणजे राजमाता जिजाऊ आणि शिवबा आणि त्यांच्याबरोबर जे मातब्बर, अत्यंत मुरलेले, अनुभवी राजकारणी, शूरवीर, पराक्रमी, मुत्सदी लोक त्यांच्याबरोबर होती, त्या सगळ्यांना पुण्याकडे पाठवला, पुण्याची जहागिरी सांभाळण्यासाठी. आता पुणे तर ओसाड झालं होतं. पुण्याच्या ज्या तटबंदी होत्या, वेसी होत्या, ह्या आदिलशहाच्या फौजांनी काय केलं होतं, सुरुंग लावून त्या फोडल्या होत्या, उद्ध्वस्त करून टाकल्या होत्या. आणि अशा उद्ध्वस्त या शहराकडे, या गावाकडे, पुण्याकडे आता राजमाता जिजाऊ, बाळराजे, शिवबा आणि त्यांच्याबरोबरचा असणारा हा लवाजमा, हे तज्ज्ञ मंडळी, हे सगळे पुण्याच्या दिशेने मराठ्यांची घोडदौड सुरू झाली. पुण्यात असं सगळं जळून खाक झालेलं होतं. कुठेतरी 4-5 घरं होती, झोपडीत राहणारे काही गोरगरीब लोकं होती. जणू काही पक्ष्यांच्या मनात जशी भीती निर्माण होते ना, तसे ते घाबरले होते की आता ह्या फौजा कुठनं आल्या, ह्या कुठल्या फौजा आल्या आता आणखी नाही ना. परंतु त्या फौजांमध्ये म्हणजे महिलांचा कबिला होता, नंतर पुढे मराठी फौज होती, मागे मराठी फौज होती, मेणे होते आणि त्या ठिकाणी उंट होते. उंटावरती नगारा, छोटा नगारा होता, छोटा नगारा वाजत होता, तुतारी फुंकली जात होती. तर हे सगळं असं वाद्य वगैरे वाजत होतं आणि घोडे हळूहळू हळू पुण्याच्या वेशीत पोचले आणि राजमाता जिजाऊ यांनी शिवबाचा हात धरून पुण्याची वेस ओलांडली. मोडलेली वेस, जळलेली वेस ओलांडून त्या आतमध्ये गेल्या. संपूर्ण पुणे जळालेलं होतं, बेचिराग झालेलं होतं. त्या पुण्याची पाटीलकी ज्यांच्याकडे होती ते झांबरे पाटील, त्यांचा वाडा थोडासा बेताचा होता, म्हणजे पूर्ण मोडला नव्हता, थोडा बेताचा होता. आणि त्या पुण्याच्या म्हणजे झांबरे पाटलांच्या वाड्यामध्ये राजमाता जिजाऊ आणि शिवाजी राजे यांना त्या ठिकाणी आश्रय मिळाला. बघा, म्हणजे बादशाही चालवली, बादशाही खेळवली राजांनी, बादशाच झाले ते, स्वतःच साम्राज्य झालं आणि 3 वर्ष ते सम्राटच होते. परत ते सरदार झाले आणि त्यांच्या कुटुंबाला आश्रय घ्यावा लागला. राजमाता जिजाऊंना झांबरे पाटील यांच्या वाड्यामध्ये आश्रय घ्यावा लागला, कारण त्यांना तिथं राहायला घर नव्हतं, वाडे त्यांचे जळाले होते. नवीन घर जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत त्यांचा मुक्काम त्या ठिकाणी झांबरे पाटील यांच्या वाड्यातच होता.
पुढे ह्या म्हणजे हा जो कारभार आहे, ह्या जहागिरीचा कारभार बघा, त्या ठिकाणी पुण्याची जहागिरी होती म्हणजे काय, तर 36 गावं त्या ठिकाणी होती. 36 गावांची ती जहागिरी होती पुण्याची. पुणा परगणा 36 गावांचा होता. आणि तो सगळा कारभार कुठून त्याला तो कोंढाण्यावरती. कोंढाण्याचा जो किल्लेदार होता तो कोण होता? आदिलशहाचा होता. म्हणजे किल्लेदार आदिलशहाचा. आणि इथे म्हणजे राजमाता जिजाऊ, शिवाजी राजे हे ना, यांचा सगळा कारभार जे आहे तो म्हणजे पंत होते, त्यांना पुण्यातून कोंढाण्यावर जायचं, कोंढाण्यावर परत खाली यायचं, असं ते कारभारासाठी फेऱ्या माराव्या लागत होत्या. आणि मग राजमाता जिजाऊ आणि यांनी फार एक निर्णय घेतला की पुन्हा नव्याने आपण पुन्हा वसवायचं. आणि त्या ठिकाणी कसबा गणपतीची त्या ठिकाणी त्यांनी आराधना केली आणि पूजा झाली. कसबा गणपतीची पूजा पाठ झाल्यानंतर पुण्याला पुन्हा नवीन रूप द्यायचं ठरलं. आणि ज्या पुण्यावरती त्या नांगराला गाढव जुंपून गाढव फिरवला होता, गाढवांचा नांगर फिरवला होता, त्याच पुण्यामध्ये शिवबाच्या हस्ते है ना सोन्याचा नांगर फिरवला गेला. आणि शहाजी राजांनी जे छोटंसं स्वराज्य निर्माण केलं होतं त्या स्वराज्याला पुन्हा एकदा नव्याने रूप देण्याचा प्रयत्न सुरू झाला. स्वराज्याची निर्मितीचा पाऊल टाकण्यात आलं. गोरगरिबांचं राज्य, शेतकऱ्यांचं राज्य, कष्टकऱ्यांचं राज्य, ज्या ठिकाणी सर्व सुखी असतील, देव, देश आणि धर्माचं राज्य निर्माण करण्यासाठी राजमाता जिजाऊ यांनी पहिलं पाऊल टाकलं. आणि पुढे हा स्वराज्याचा विस्तार कसा झाला त्यावर आपण पुढच्या भागात बघूया. या ठिकाणी थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान.